असं आपण शिकलं नाही ना. आता जसं बघ, 20 मायनस 4 16, तर 16 मायनस 4
2, 12.
6 मधून 4 गेल्यानंतर किती असते?
2.
2 आणि हे 1 मायनस 4. आता 12 मधून मायनस 4 करायचा, करा.
8.
सांग लवकर. 8. 8 मधून मायनस 4 करायचे आपल्याला.
4.
4. 4 मधून अजून 4 मायनस करायचं आहे, 0 आलं शेवटी 0. म्हणजे आपल्याला शेवटी हा झिरोच असला पाहिजे. हे जर आहे ना, आता डिवायझर आपल्याला फॅक्ट्स पाहिजे, डिवायझरचे फॅक्ट्स पाडायचं आहे, तर शेवटी काय आलं पाहिजे? झिरो. तुम्हाला तुमचे चुकले होते, कोणाचं 3 आलं तर कोणाचं 4 आलं, कोणाचं 1 आलं.
म्हणजे झिरो.
झिरोच आलं पाहिजे शेवटी. काय असला? हा?
1 2 नाही आला पाहिजे.
नाही, हे झिरोच आलं पाहिजे. मग इथे लाईन काय आहे, किती आहे? 1 1 2 3 4 5. म्हणजे आता याचा आन्सर, हा क्वेश्चन कसा आहे? 20 डिवाइड बाय 4. तर 4मध्ये 20 येतोय का? किती म्हटल्यानंतर येतो?
5.
म्हणा एकदा.
4 4
4 5चं आलं हे 5 आणि हे 20 आणि ह्या 0 0. म्हणजे याच्या स्टेप किती आल्या? 1 2 3 4 आणि हे 5. समजला? हे तुमचं रॉंग झालं होतं. आता अजून मी नेक्स्ट तुम्हाला एक उदाहरण सांगते, जसं 42 मायनस 6. आता इथून 2 मधून 6 जात नाही आहे ना, आणि 42 मायनस 6 आपल्याला हे करेपर्यंत 5 मिनिटं लागेल. त्याच्यापेक्षा आपण काय करू इथे?
एक कॅरी.
एक कॅरी. तर मग एक कॅरी मागितल्यानंतर किती इथे किती राहतील? आपण याच्यातून किती मागितलं? 1. इथे मागितलं, हे किती होईल? 12. आणि इथे राहिले किती मग? 1 3. तर मग आता इथे 3 आपण पटकन लिहून घ्यायचं. आणि 12, 12 मधून 6 गेल्यानंतर राहिले किती? 6. 36 मायनस 6, 6 मायनस 6, 6 मायनस 6 0 आणि हे 3.
0. 30.
मग अजून याच्यातलं आपल्याला 6 मायनस करायचं आहे. 30 मायनस 6, 30 मायनस 6.
30.
आता अरे 30 मायनस 6 तर 36 कसं येईल?
24.
24. समजलं तुला? 24 कसं आला? हे 0 आहे, 0 मधून 6 जात नाही, तर आपल्याला 1 आहे, तर कॅरी मागावं लागेल याच्यामधला. तर 3 मधलं आपण 1 मागितलं, 1 इकडे कॅरी मागितलं, तर 3च्या ठिकाणी किती राहील? 2. आणि आपण 1 इथे मागितलं तर 1. आता हे काय झालं? 10. मग 10 मायनस 6,
4.
मग इथे 4 झाला 24. आता मायनस अजून 6, म्हणजे जो हा नंबर आहे मायनसवाला, हेच मायनस करत करत आपल्या शेवटपर्यंत न्यायचं आहे, जिथपर्यंत आपल्याला 0 येत नाही तिथपर्यंत. समजला? आता 24 मायनस 6, 1 कॅरी घेत. 24 म्हटलं वेळ लागेलच आपल्याला.
18.
एक कॅरी मागू. हे 14 तर 6, तर बघ ना, तर 6 7 8 9 10 11 12 13 14. हे 8 आणि हे 1 मायनस 6, 18 मायनस 6. तर काय करायचं आता? 8 मायनस 6 2 आणि हे 1 कॅरी.
2.
आता हे काय झालं अजून? आता इथे हे हे असलं बघ, आता इथे जागा नाही आहे. तुम्ही काय करता इथेच का कसं लिहू म्हणता तुम्ही, है ना? तर काय करायचं, इथे 12 आहे, इथे 12 लिहायचे आपण. ओके. आता इथे मायनस 6, 12 मायनस 6 12 minus 6, 6. 6 minus 6, 0.
0.
आलं शेवटी 0.
हो. किती
किती झाले स्टेप? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. म्हणजे 42 divide by 6 is equal to
7.
42. किती म्हटल्यानंतर ते 6 मध्ये येते का 42? सांगा.
7 42.
इथे 7, 6 7चा 42.
42.
इथे 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7. आलं बरोबर? तुम्ही तू कितीला पकडली? हे नाही पकडायची, कारण आता इथे 12 आहे ना, तर 1, 2, 3, 4, 5. मग हिला पकडलं 5, मग हे नाही पकडायचं. हे कसं पकडशील? हे झालं ना इथे 12. हा, किंवा आन्सर पकड, जसं आता आन्सरवालं 1, 2, 3, 4 आणि हे 5. आता हेच 12 इथं आहे, मग हे पकडायचं का? नाही. 5, 6 आणि हे 7. म्हणजे 1, 2, 3, 4, 5, पुढे गेलं 5, 6, 6, इथे 5, 5, 6 आणि हा 7.
7. आन्सर मॅम मी तसं नाही पकडलं होतं, डायरेक्ट आन्सरलाच पकडलं.
हा, तर आन्सर तर बघ ना, तर ही शॉर्टकट हे समजलं असं? आता आलं लक्षात? जर पेपरमध्ये आज इथं आलं की इथं काय म्हणते, Give the division facts for the following. आपल्याला डिव्हिजनचं फॅक्ट्स पाडायचं आहे. हां, तुम्हाला सर्वांचे चुकले होते डिव्हिजनचं फॅक्ट्स, तर आपल्याला डिव्हिजन फॅक्ट्स हे असं पाडावं लागते. याला म्हणतात फॅक्ट्स. काय आहे हे सगळं? काय आहे हे? आहे फॅक्ट्स. आलं लक्षात? हे काय आहे? फॅक्ट्स.